नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर BEd cap round तिसरा आहे तो आजपासून सुरू होणार आहे. तर याचं नवीन शेड्यूल देखील पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता की कॅप राऊंड 3 यांच्या अंतर्गत ऑलरेडी ज्यांनी लॉग इन केलं आहे, ज्यांनी कॅप ऑप्शन दिले आहे, तर त्यांना ऑप्शन फॉर्म जो आहे तो एडिट करण्यासाठी 4 तारखेपासून ते 6 तारखेपर्यंत मुदत देण्यात येईल. त्यानंतर ज्यांचे डॉक्युमेंट इनकम्प्लीट आहेत त्यांना स्क्रुटिनी करण्यासाठी 4 तारखेपासून ते 8 तारखेपर्यंत ते करू शकतात. त्यानंतर जी मेरिट लिस्ट आहे अल्फाबेटिकली ती 9 तारखेला प्रसिद्ध होईल आणि त्यानंतर सदरच्या मेरिट लिस्ट संदर्भात जर काय आक्षेप असतील तर 9 ते 11पर्यंत तुम्हाला देता येणार आहे. आणि त्यानंतर फायनल मेरिट लिस्ट पाहू शकता की 14 तारखेला येईल आणि कॉलेज अलोकेशन म्हणजे तुम्हाला कॉलेज 18 तारखेला जे मिळालेलं आहे ते तुम्हाला कळणार आहे. प्रवेश प्रक्रिया 19 तारखेपासून ते 23 तारखेपर्यंत असेल आणि 24 तारखेला कॉलेज हे आहे जे ॲडमिट करतील त्या कॅन्डिडेटची लिस्ट फायनल करणार आहे. तर अशा प्रकारे शेड्यूल आहे आणि त्याचबरोबर यानंतर इन्स्टिट्यूट लेवल जे शेड्यूल आहे ते 25 तारखेपासून 5/10 म्हणजे 5 ऑक्टोबरपर्यंत शेड्यूल आहे. तर ऑप्शन फॉर्म भरण्यासाठी सर्वप्रथम लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं पेज ओपन होईल. डाव्या बाजूला असणाऱ्या ऑप्शन फॉर्म जनरल आणि ELCT अशा प्रकारे दोन ऑप्शन पाहायला मिळतील. तर येथे सेट मेथड या टॅबवर क्लिक करायचं आहे. दिलेली मेथड तुम्ही बदलू शकता किंवा तुम्हाला जशी पाहिजे तशाप्रमाणे अरेंज करू शकता. रिसेट प्रेफरन्स या टॅबवर क्लिक करून रिसेट करू शकता आणि प्रेफरन्स निवडून झाल्यानंतर म्हणजेच मेथड निवडून झाल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर क्लिक करायचं आहे. येणाऱ्या पॉपअप विंडोमध्ये ओके या टॅबवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर कॉलेज ऑप्शन निवडण्यासाठीचा फॉर्म तुम्हाला पाहायला मिळेल. युनिव्हर्सिटी या टॅबवर क्लिक करून तुम्हाला युनिव्हर्सिटी निवडायची आहे. युनिव्हर्सिटी निवडून झाल्यानंतर डिस्ट्रिक्ट या ठिकाणी तुमचा जिल्हा देखील निवडू शकता किंवा ऑल देखील ठेवू शकता. या ठिकाणी सिलेक्ट स्टेटस या टॅबवर क्लिक करून तुम्ही गव्हर्नमेंट, नॉन गव्हर्नमेंट, प्रायव्हेट असे संपूर्ण कॉलेजेस निवडू शकता किंवा सगळे कॉलेजेस पाहण्यासाठी ऑल या टॅबवर क्लिक करायचं आहे. सिलेक्ट मीडियम या ठिकाणी मराठी, उर्दू, हिंदी सगळे मीडियम पण पाहू शकता. त्यानंतर कॉलेज टाईप, तर येथे सिलेक्ट कॉलेज टाईप, तर येथे को एज्युकेशन आणि गर्ल्स अशा प्रकारे आहे किंवा तुम्ही येथे ऑल देखील ठेवू शकता. तर यानंतर सर्च या टॅबवर क्लिक करायचं आहे. सर्च या टॅबवरती क्लिक केल्यानंतर संपूर्ण कॉलेजेस आहेत त्यांची लिस्ट तुम्हाला पाहायला मिळेल, किती जागा आहेत ते पाहायला मिळेल. तुम्ही रिक्त जागा पाहून हे कॉलेज निवडायचे आहेत. समोर टिक या बॉक्सवरती क्लिक केल्यानंतर खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे. त्यानंतर ॲड सिलेक्शन ऑप्शन या टॅबवर क्लिक करायचं आहे. ॲड झालेले सक्सेसफुल जे आहे ती पॉपअप विंडो पाहायला मिळेल. ओके या टॅबवर क्लिक करून खाली जे कॉलेजेस आहेत ते तुम्हाला पुन्हा सिलेक्ट करायचे आहेत सगळे आणि त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर क्लिक करायचं आहे. तर यानंतर प्रेफरन्स देण्यासाठीचा पेज ओपन होईल. तुम्हाला ज्या क्रमांकाने कॉलेजेस द्यायचे आहेत त्याप्रमाणे तुम्हाला प्रेफरन्स द्यायचे आहे. प्रेफरन्स देऊन झाल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर क्लिक करायचं आहे.
सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर क्लिक केल्यानंतर अंडरटेकिंग बॉक्स तुमच्यासमोर पाहायला मिळेल आणि तुम्हाला येथे प्रेफरन्स मेथड तुम्हाला पाहायला मिळेल. त्यानंतर अंडरटेकिंग बॉक्सवर क्लिक करून कन्फर्म ऑप्शन फॉर्म हा तुम्हाला कन्फर्म करायचा आहे. त्यानंतर तुमच्याच फॉर्मची प्रिंट तुम्हाला पाहायला मिळेल आणि संपूर्ण ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला प्रिंट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे कन्फर्म केल्यानंतर तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म लॉक होईल आणि त्यानंतर तुम्हाला संपूर्ण डिटेल तुम्हाला पाहायला मिळेल. तर अशा प्रकारे तुम्हाला हा अर्ज करता येईल. तर अशा प्रकारे हा कॉलेज प्रेफरन्स आहे ते तुम्हाला भरून घ्यायचं आहे. तर ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा. B.Ed cap process संदर्भात A to Z माहिती मिळवण्याकरता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.